रडू येऊ लागलं होतं का डॉक्टर मला?
काय म्हणले?
रडू येऊ लागलं होतं. म्हणजे आता उद्या कार्यक्रम ना, बरं ही बाकीचं काही दुखलं तर ॲडजस्ट करतं ना माणूस.
हो हो हो.
मांडी घालून बसायचं आहे.
आता कमी झालं. बसायला बसून बघा, त्रास आहे का आता? ओके.
ठीक आहे.
असं बसता येत नव्हतं पहिले.
नाही नाही असं
हं?
रडू येऊ लागलं होतं का डॉक्टर मला?
काय म्हणले?
रडू येऊ लागलं होतं. म्हणजे आता उद्या कार्यक्रम ना, बरं ही बाकीचं काही दुखलं तर ॲडजस्ट करतं ना माणूस.
हो हो हो.
मांडी घालून बसायचं आहे.
आता कमी झालं. बसायला बसून बघा, त्रास आहे का आता? ओके.
ठीक आहे.
असं बसता येत नव्हतं पहिले.
नाही नाही असं बसता येत होतं. ब उठलं का चमक मारायचं.
चमक चमक निघायची. अच्छा.
आता असं चार पाच घंटे बसतो आपण, पण एकदा उठलं का असं कचकन चमक मारायचं.
हां हां.
हे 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 एवढंच,
बरं, आता बघा, उठल्यावर चमक निघते का?
हे एवढं.
नाही. ओके, ठीक आहे. एवढ्याला हे करत राहा बस. ओके.
ओके.